मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मराठवाड्यातील वीज निर्मिती केंद्र टिंबटिंब या ठिकाणी आहे. पर्याय A Nanded, B Bhusawal, C Paras, D Parli. आणि उत्तर आहे पर्याय डी परळी या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आपल्यासमोर ए भंडारा जिल्ह्यात, बी चंद्रपूर जिल्ह्यात, सी नागपूर जिल्ह्यात, डी अमरावती जिल्ह्यात. उत्तर आहे पर्याय बी चंद्रपूर जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? पर्याय ए नाशिक, पर्याय बी गंगाखेड, पर्याय सी जालना, पर्याय डी पैठण. उत्तर आहे पर्याय सी जालना. पुढचा प्रश्न, पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पेंच ए चंद्रपूर जिल्ह्यात, बी नागपूर, सी भंडारा आणि डी गोंदिया. उत्तर आहे पर्याय बी नागपूर जिल्ह्यात पेंच हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, माझगाव डॉक हे काय आहे? पर्याय पाहूयात. ए जहाज बांधणी केंद्र, बी समुद्रातील किल्ला, सी कागद निर्मिती केंद्र, डी यापैकी नाही. पर्याय ए जहाज बांधणी केंद्र. तुमच्यासाठी एक कोडं, प्रत्येकाच्या शरीराचा भाग मी आहे. तुम्ही मला डाव्या हाताने पकडू शकता परंतु उजव्या हाताने नाही. सांगा पाहू मी काय आहे तरी कोण? चॅनलला सबस्क्राईब करा, कोड्याचं उत्तर नक्की द्या. आपल्या मित्रांना आणि आपल्या घरातील व्यक्तींना स्पर्धा परीक्षेची पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत.